आपल्याला कल्पना आहे की mm. ना। आपण आता गेले अनेक वर्ष हाताळतोय त्यातला मार्ग काढायचाही प्रयत्न करतोय आणि कायदेशीर दृष्ट्या ही आपण नेहमी योग्यच भूमिका त्यात घेतली आहे पण त्यातल्या काही अडचणी आहेत त्या आपल्याला दूर कराव्या लागतील ते कसं आहे की तुम्ही एकदा मला असं वाटतं या तुमचेही काय आयडियाज आहेत ते समजून घेऊ काय अडचणी आहेत त्याही आपण त्याच्यावर चर्चा करू आणि मार्ग काढायचा प्रयत्न करू आपल्याला मार्गच काढायचा आहे आपल्याला काही म्हणजे तुम्हाला माहिती आहे पहिल्या दिवशीपासून मी एक खंबीर भूमिका यात घेतली आहे पण त्यात वेळोवेळी अडचणी येत गेल्या आहेत तर तुमचाही अभ्यास आहे तुमच्या अभ्यासाच्या अनुरूप किंवा तुमच्यासोबतचे जे काही ज्यांचा अभ्यास असेल अशा लोकांना सोबत बसू आवश्यकता असेल तर ऍडव्होकेट जनरललाही बोलून घेऊ ऍडव्होकेट जनरलशी आपण त्या ठिकाणी तुमच्या बैठकीत चर्चा करू आणि त्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करू आपण तर तुम्ही जरूर या कारण काय बघा म्हणजे तुमचं आता तुम्ही उपोषण केलं लोक हा मुद्दा तुम्ही अरणीवर आणला लोकांनी देखील त्याला एक चांगलं समर्थन दिलं पण शेवटी मार्ग तर बैठकीतलं आणि चर्चेतनंच निघेल की नाही तर त्यामुळेच मला असं वाटतं की आता उपोषण सोडावं आम्ही नीट दखल घेतली आहे याची आणि आपण चर्चा करून यातनं मार्ग प्रयत्न करू विनंती आहे वेळा दोन मिनिट आपल्याला मी मागच्या वर्षी पंढरपूरला याच मुद्द्यासाठी सोळा दिवस उपोषणाला म्हटलं होत त्यावेळेस माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस आता गिरीश भाऊ आले आमच्या ताई आहेत साहेब अर्जुन भाऊ खोट हे म्हणजे आम्हाला अधिकारांना बोलणारे माणसं आहेत आता त्यावेळेस ते तसंच झालं आता आम्हालाही माहिती की मी आता म्हणलं आता द्या तुम्ही द्यायला सोबत नाही त्यावेळेस पहिल्यांदा शंभूराज देसाई साहेब आणि चंद्रकांतदा पाटील आले होते हो हो पटळकर साहेब असतील प्रकाशांना मी त्यांना म्हटलं तुम्ही असं बोलले आणि उपोषण सोडून फायदा निघालेच्या अगोदर कितीतरी आंदोलन झाले शब्द दिले गेले तुम्ही लेखी काहीतरी द्या गोडे साहेबांनी त्यांच्या सहीने जे एक पत्र दिलं मागणी आमच्या ही बातमी तुमची पंधरा दिवसात होईल महिना लागेल ते पत्र आलं माझ्याकडे आता एक वर्ष कंप्लीट झालं पंचवीस सप्टेंबरला मी उपोषण सोडलो होतो थोडा दिवसामध्ये माझ्या टोकडं ते आता काय झालं एक म्हणत तोंड एकदा तोडलं की ते आपण चाकही फुकून सुटतो म्हणूनच माझं म्हणणं काय बघा कोणी काही म्हणजे मी लिहून दिलं त्यांनी लिहून दिलं तरी जोपर्यंत आपण चर्चा करत नाही ना त्यातून यातनं मार्ग निघू शकत नाही बघा हे जर सोपं असतं तर आतापर्यंत होऊन गेलं असतं पण तुम्हाला माहिती आहे लोकांनी केसेस केल्या कोर्टात केसेस झाल्या आपण भूमिका मांडली आपण त्याच्यामध्ये आपली बाजू घेतली परत त्यात काही कोर्टाने अडचणी निर्माण केल्या जुना एक अहवाल मागच्या सरकारने काय पाठवला तोही तुम्हाला माहिती आहे त्याच्यामुळे काय अडचणी निर्माण झाल्या तर आपल्याला बसून त्यातनं नीट स्ट्रॅटेजीने पीस स्थापन केली होती नागपूरला तेव्हापासून मी त्या आंदोलनात आरून बसलो पीस नाही पाहिजे त्यातला मी एको रस्ता आढळून तर हा विषय वेगळा आहे आपण मी याच्याकडे दुसरा एक पर्याय बोललो आता साहेबांना त्यांना सांगितलं की जे तीन टक्के आम्हाला सेपरेटी सी म्हणून आहे आदिवासी आपल्याला विरोध करतात ते स्ट्रॉंग आता हा विषय झाला काही तर त्यांच्यानं दुर्दी घडली आणि काही तुम्हाला पोहोचत सांगत नाही तुमचं प्रेम धनगरांविषयी धनगरांचं तुमचं प्रेम दोन हजार पासून पासून आपण पाहतात ग्रामपंचायत पासून लोक धनगर आपल्याला भर भरून देतात तर आता आमची विनंती हे जे साडेतीन टक्के आहेत तो विषय सोडून द्या कोर्टाचा विषय कटकटीचा विषय लोक कोर्टात जातात आदिवासी आढवतात अंघेडी करतात हे जे साडेतीन टक्केच आहेत हो हे जर आपण एनटी सीच आता एसटी सी सुप्रीम कोर्टाने पण त्याला मान्यता दिली की तुम्ही करू शकता तर एसटीसी मूळ आदिवासी सात टक्के त्यांचं ठेवा आम्हाला त्यांचा अजिबात नको ना नाही जायचा आम्हाला आमच्या हक्काचा असताना त्यांना एसटी ए करा आम्हाला एसटी पी जे काय करायचं ते करा नाही प्रॉब्लेम तिथे तुम्हाला सांगतो काय येतो आपण मागच्या हे सुचवलं होतं आपण जे करणार होतो हेच करणार होतो पण त्यातला प्रश्न एवढाच निर्माण होतो की हे एसटीचं आरक्षण तुम्हाला माहिती आहे की केंद्र सरकार राष्ट्रपतीच्या मान्यतेने देत त्याकरता राज्य सरकारला अहवाल पाठवावा लागतो तर तो जो अहवाल पहिला मागच्या सरकारने एसटीत बसत नाही असा पाठवला ना। म्हणून आपण टीस तयार केलं आणि मग मध्ये त्यांनी अर्धा आपल्या दिलेलं आणि अर्धा आपल्या विरोधात दिलं त्याच्यावरती अडचण झाली तर आताही म्हणजे हे राज्य सरकार जसं समजा एक मराठा आरक्षण आहे तर राज्य सरकार कायदा करू शकतं तसं याचा राज्य सरकार कायदा नाही करू शकत याच्यामध्ये त्याची एक सुप्रीम कोर्टाने एक प्रिस्क्राईब केलेली यंत्रणा आहे त्या यंत्रणेमध्ये या अनेक तीस सारख्या किंवा टीआयसएस आपल्या त्या टीआरटीआय सारख्या एक पाच सात ए संस्था त्या संस्थांनी अभ्यास करून त्यांनी रिकमेंड केलेला एक रिपोर्ट लागतो जो रिपोर्ट राज्याला पाठवावा लागतो तो तो, तो केंद्रातलं जे आपलं जनजाती आयोग आहे ते जनजाती आयोग त्याच्यावर रिपोर्ट देत त्या रिपोर्टच्या आधारावर मग केंद्र सरकार ते वर्गीकरण करतो म्हणजे आपल्याला एमटी आपल्याला करता येतात एस एसटी आपल्याला करता येत नाही त्याची अधिकार आपल्याला नाही म्हणून मी म्हटलं की या गोष्टी जर आपण बसलो तर मग त्यातला कसा मार्ग करायचा त्यातल्या काय अडचणी आहेत त्यातला मार्ग करू ना आपण केंद्र सरकार दोन हजार चौदा पासून आपल्या इच्छा शक्ती असली साहेब तर सगळं होतं म्हणजे मला आता परत ऐकणार ऐक ना ऐक ना केंद्र सरकार के हाती नाही तुम्ही एक लक्षात घ्या सुप्रीम कोर्टाने जी प्रोसेस प्रिस्क्राइब केली आहे म्हणून आपण मग कोर्टाचा आपण विषय का केला आपण कोर्टाचा विषयाकरताच केला की सुप्रीम कोर्टाने जे प्रिस्क्राईब केलं आहे त्यानुसार ते बसवलं पाहिजे म्हणून कोर्टात गेलो आपण ती भूमिका मांडली पण तुम्हाला मग ते शेवटच्या क्षणी आपल्याच दोन संघटना दोघांचा त्या विवादामध्ये त्यांनी थोडासा प्रॉब्लेम तयार केला आणि आपल्या बाजूने असलेलं थोडं इकडे तिकडे झालं पण काही हरकत नाही अजूनही ते आपल्या हातून नाही गेलेलं रोज मी काय म्हणतो तुम्ही एकदा जर बसलात आणि असं आहे की कदाचित मी राजकीय माणूस आहे मी चुकीचं सांगेन पण म्हणून तुम्ही जो म्हणाल तर त्या प्रकारचा वकील आपण बसवू आपण हे जी, प्रोसेस प्रोसेस जी ही प्रोसेस समजून घ्या मग या प्रोसेसमध्ये जी राज्य सरकारला भूमिका घेते राज्य सरकार घेऊन राज्य सरकार मागे हटणार नाही पण ती सगळी प्रोसेस केल्याशिवाय हे होऊ शकत नाही म्हणजे मला कोणीही मोठ्या वकिलांनी पटवून द्यावं की बिना प्रोसेस येऊ शकते तर मी माग तेही करायला तयार आहे पण ते नाही होऊ शकत कारण हे संवैधानिक आरक्षण आहे आपण जे मराठा आरक्षण वगैरे देतो हे संवैधानिक नाही हे स्टॅच्युटरी आहे हे संवैधानिक आहे टी आणि एसटी हे संवैधानिक आरक्षण आहे त्यामुळे त्याची एक प्रोसेस वेगळी आहे तुम्ही जरा एसटी ए म्हणा टी म्हणा सी म्हणा काही केलं ते प्रोसेस तीच आहे प्रोसेस वेगळी नाही आहे म्हणून ना, तुम्ही माझी तुम्हाला विनंती की तुम्ही जरा आमच्यासोबत बसा आपण बसून यासून कसा मारण मारायचा करू आणि तुम्हाला एक माहिती आहे की म्हणजे आमची भूमिका पहिल्या दिवशी आहे आपल्या बाजूची आम्ही कुठेही आणि आता तर तुम्ही इतकी चांगली भूमिका घेतली की तुम्हाला एसटीचं जे काही आत्ताचं आहे त्याच्यामध्ये घुसायचंच नाही आहे त्याच्यामुळे तुम्ही फारच चांगली भूमिका मांडलेली आहे त्यामुळे त्याच्यातलाही मार्ग आपण काढू शकतो पण हे कसं आहे हे तुम्ही तिकडे बसले फोनवर आपण बोलतोय यांनी होणार नाही आपल्याला बैठकीत की समोर बसून काही असं आहेत त्या अडचणी कशा दूर करायच्या याचा प्रयत्न करावा लागेल आणि प्राम आयोग आणावा लागेल चालेल ना साहेब आता हे आज आता तुमचं एसटी सीचर सांगितले एबीसी करायचं तर आता आपण जर समजा आता निजाम गॅजेटे की स्वातंत्र्यापूर्वीच काही ते लागू करून फायदा होत नाही तुम्हाला नाही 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 ते तुम्हाला लागू करून फायदा होत नाही कारण मराठा समाजालाही आत्ता जे आपण लागू केलं हैदराबाद गॅजेट ते करता लागू केलेलं नाहीये ते करता लागू केलं आहे ते करता लागू नाहीये ते फक्त करता म्हणजे कोणाची एंट्री जर कुणबी असेल तर कुणबी समाजाला आरक्षण इथे ते आरक्षण मिळत आता आपली एंट्री जर त्यात धनगर मिळाली तरी आपल्या धनगर समाजाचं आरक्षण हे एन्टी आहे ते एसटी नाही आहे त्यामुळे हैदराबाद गॅझेट लागू करून त्याचा फायदा होत नाही मला धनगर आहे आहे आपण की ते हेच पण अजून कोर्टात ते झालं नाही तुम्हाला माहिती शेवटी काय झाली म्हणून आता आपण त्याच्यात सुप्रीम कोर्टात ती भूमिका घेतोय की बाबा हेच आहे ते छत्तीस नंबरचे धनगर म्हणजे हेच धनगराची भूमिका म्हणून सुप्रीम कोर्टात घेतली आहे याला फार विलंब मला असं वाटतं नाही बरोबर आहे पण आता दादा तुम्ही एक लक्षात घ्या की ज्या गोष्टी कायद्याच्या आहेत त्या कायद्याचे होतील की नाही त्या कायद्याच्या बाहेर जाऊन तर करता येणार नाही म्हणून तर मी म्हटलं तुम्ही एकदम चांगली भूमिका घेतली आहे की आदिवासींच्या आयुष्यात तुम्हाला कुठे वाटेकरी व्हायचं नाही तुम्हाला तुमचं तुमचं स्वतंत्र पाहिजे आहे त्यामुळे आता आदिवासी समाजाचाही आपण त्यांच्याशी चर्चा करू शकतो त्यांनाही सांगू शकतो की तुमच्या नाही आहे त्यामुळे तुम्ही विरोध करू नका आणि आपण कायद्यात ते कसं बसवायचं या संदर्भातला प्रयत्न करूया आम्हाला देवा भाऊ आम्ही तुमचं शिरोलीचं भाषण फार म्हणजे काळजीपूर्वक ऐकलं तिथं ऐकत असतो ते म्हटले की तुम्ही मागत राहा आणि देत राहतो आमच्या देशाची भूमिका आहे तर भूमी द्याल ही खरोखर प्रामाणिकपणे अजूनही मेरी काय तुमचा समर्थनातील तुम्ही बघा ना म्हणून जोपर्यंत ते कायदेशीर होत नाही तोपर्यंत आपण आदिवासी ज्या योजना लागू केल्या त्या संदर्भात पैसे पण आपण दिले त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या योजनांचा फार गोदायचा आहे मी आपल्या समोरावर तो विषय बोलेल त्या काय फायदा मी आता जे मान्य आहे मला लोक सर्व येत जागा ती जागा ती जागा विमान जनिवाद येतच मागणी लागली विमान भेटलं ते खटारा गाड्या घोड्या कशाला पाहिजे आम्हाला नाही ते बरोबर आहे ते आपण बाकी आम्हाला मिळणार आहे स्टॉप गॅप अरेंजमेंट त्याचं आहे जोपर्यंत अमृत मिळत नाही तोपर्यंतची अरेंजमेंट आहे अमृत मिळवायच आहे पर्याय म्हणजे आता आपल्याशी चर्चा झाली सगळे मंडळी आपला आमच्याविषयी मी आमच्या मनात आपल्या विषयी हे प्रामाणिकपणे कबूल करतो हे जी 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 बोलताना सुद्धा म्हणतो दिलं तर नाही तर परत गॅरंटी आम्ही काय करणार तुम्हाला सांगतो तुम्ही नाही दिलं मी आपला गावबाब घेणार लोकांना तुमच्या नावाला शिजाला म्हणणार हे आपल्याला दिलं बोललं यांना मतदान करू नका आम्ही काँग्रेसला मतदान करणार राष्ट्रवादीला करणार सेनेला ते देतील याची एक मला गॅरंटी बरोबर त्याच्यामुळे आता मी प्रामाणिकपणे विनंती करतो की तुम्ही हा जे विषय हे मला तुम्ही द्या तुमच्या सोळा दिवस उपोषण केलं पंढरपूरला आता माझा अकरावा दिवस केला ऐका म्हणजे जी भूमिका आता मांडली ना ती लिहून मी तुम्हाला चर्चेला निमंत्रित करतो आणि मी तुम्हाला सांगू का शेवटी चर्चेने यावर मार्ग निघू शकेल बाकी म्हणजे उपोषण आपण कशा करता करतो आयरणीवर आणण्याकरता त्या ऐरणीवर आलेलं आहे त्यामुळे आता चर्चा करून त्याचा आपण मार्ग करायचा प्रयत्न करू पत्र तुम्हाला तशा प्रकारचं तुम्ही त्या पत्राचा सन्मान करून चर्चेला या तर आता एक तारखेचा एक चक्का ज्यांचा आम्ही आवाहन केलेलं होतं त्याच्या त्याच्याबद्दल हे सगळं केलं तर म्हणजे मी उद्या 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 पत्र पाठवतो सा त्या आपल्याला आता तो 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 या सगळ्या गोष्टी करायच्या नाही उद्या पत्र देतो तुम्ही त्याच्या पत्राचा थोडस आदर ठेवून आणि या संदर्भात चर्चे करता या चालेल तुम्ही ते भजी आहे मी जे लिहिले सांगितलेले आहेत मला एक तर जे लिगली छत्तीस नंबर आहे त्याच्याबरोबर जी जीआर आपण तसाही काढू शकतो साहेब जर कायचा नाही नाही का अधिकार नाही दादा नाही आपण ते त्याच्यावर आपल्यावर लेखी आपल्याकडे एजीचं ओपिनियन आलाय की तसा जी आर नाही तुम्ही त्या पद्धतीनं मी याच्यावर काय कारवाई कराल किती दिवस दिवसात हे तुम्ही कशा पद्धतीने सोडवाल हे मला मी असेल लिहून दिलं आपल्या सहीनं आणि ते जर मला पटली पाठव मी आता आज काय झालंय मी जरी आज आपल्याशी बोलत असलो म्हणजे दीपक कोराने हा समोर चेहरा आवाज जरी असला तर आपण पाहिलं की आमच्या जालन्यामध्ये जितके लोक या धोरण मध्ये शहरात दिसले त्याच्यापेक्षा डबल लोक पोलिसांनी वीस किलोमीटरचाही गाडी आणून ठेवल्या येऊन दिलेली साहेब नव्हती बाहेरच याच्या बाहेर निघूली सगळ्या लोकांचा विश्वास म्हणा किंवा यांच्या नजरा माझ्याकडे तेव्हा मला आहे की मत तेच आहे धरणे आणि या सगळ्या गोष्टी या महत्वाच्या आहेत पण ज्यांनी प्रश्न सुटणार नाही आहेत प्रश्न अभावासमोर बसूनच सुटणार आहे आपण जे पत्र द्या ते माझ्यासोबत चर्चा करतो आणि मग सगळ्यांना विश्वासात घेऊन कारण उद्या